Hello all and welcome back to our new vlog.
Our new blog.
So आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आम्ही आत्ता व्लॉगची सुरुवात करत आहोत, कारण इतक्या वेळ व्लॉग सुरू करण्यामागे काही स्पेशल कारण नव्हतं, असं काही स्पेशल ॲक्टिव्हिटी आम्ही केलीच नाही, कारण दिवसभर होतं माझं वर्किंग.
साडेपाच.
विकेंड जरी असलं तरी सध्या वर्किंग चालू आहे, तुम्हाला तर माहीत असेल. आणि माझं वर्किंग होतं आणि साहेबांनी मग फुल दिवसभर आराम केलेला आहे.
तर आमच्या दोघांचा पण विकेंड आता स्टार्ट होतोय.
येस, आता विकेंड स्टार्ट होतो आहे आणि आत्ता आम्ही निघत आहोत मुंबई फिरायला. मुंबई फिरायला म्हणजे आमच्या कामं आहेत दोन, त्यातलं एक काम मी तुम्हाला आत्ता सांगते ते म्हणजे बऱ्याच दिवसांपासून आजची साडी घ्यायची पेंडिंग होती, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओजमध्ये, तर ती आज फायनली घेत आहे, कारण मला इतके दिवस मनासारखी साडी भेटली नाही आणि भेटली तर खूप महाग आहे. सो मला एवढं महागात पडायचं नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं बघू. मेन मुंबईमध्ये ऑलरेडी मुंबई कपड्यांसाठी फेमस आहे, दोन तीन मार्केट सर्च केले, म्हटलं फिरून येऊ आणि बघू काही छान भेटतं का. मग दुसरं एक कारण आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पु-, पुढे बघायला, अं, मिळेल, तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा.
मस्त कळेलच.
चला मग आपण आता निघू. ये ऑलरेडी.
येस.
आणि योगेशने आज फर्स्ट टाइम मला वाटतं ब्लॉगमध्ये शर्ट घातला असेल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग, अं, <laughs> योगेश शर्टमध्ये छान दिसत की टी शर्ट. मी त्यांना सजेस्ट करत असतो तुम्ही शर्ट घाला. एवढे शर्ट्स आहे योगेशकडे, खूप, प्रत्येक महिन्यात एक जरी शर्ट घातलं तरी महिनाभर सहज आरामात जाईल, एवढे शर्ट्स आहेत फक्त, तरी घालत नाही, टी शर्ट त्यांना मोर कम्फर्टेबल वाटतं. सो चलो let's go.
मुंबईमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही बाहेर पडा तितकीच ट्रॅफिक तुम्हाला बघायला मिळते. मग असं वाटलं उगीचच आज आलो, कारण आज तर एक चौदा एप्रिल होतं दुसऱ्या दिवशी, म्हणून ती सुद्धा गर्दी होती आणि विकेंड पण आहे त्याच्यामुळे अजून गर्दी होती. सो त्याच्यामुळे बरीच गर्दी लागली, आतपर्यंत जायला बरीच मेहनत घ्यावी लागली गाडीवर. पण मग एकदा पोहोचल्यावर खूप छान वाटलं, कारण जिकडे बघितलं तिकडं तिकडं खूप छान छान ज्वेलरी दिसत होती. काय घेऊ आणि काय नाही असं मला होत होतं. भुलेश्वर मार्केटमध्ये मी पहिल्यांदाच आले, पण इथली ज्वेलरी, इथलं जे कलेक्शन्स आहे मला खूप जास्त आवडलं. अं, वेळ कमी होता त्याच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी टाळल्या बघायच्या. पण हे असं मार्केट आहे जिथे तुम्हाला ट्रेडिशनलमध्ये सर्वच ज- अं, गोष्टी जवळपास मिळून जातील. तुमचं लग्न जर असेल तर नक्की भुलेश्वर मार्केटमध्ये या असं मी सजेस्ट करेल. जे मुंबईमध्ये राहता ऑलरेडी त्यांना तर माहीत असेल, पण बाहेरून कुणाला यायचं असेल तर भुलेश्वर मार्केटमध्ये नक्की जा. मुलांसाठी सुद्धा छान छान कुर्ता, त्यानंतर नवरीसाठी जी ओढणी आपण ओढतो त्या ओढण्या आणि म्हणजे फेटा किंवा ब्रायडलला ज्या गोष्टी पाहिजे ते सर्व इथं अवेलेबल होतं.
शिवाय कलेक्शन म्हणजे बाकीचे ज्वेलरीचं पण खूप छान होतं आणि देवाच्यासुद्धा खूप गोष्टी इथे मिळत होत्या. आणि शिवाय साड्यांसाठी पण बरंच फेमस आहे हे मार्केट. सो वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ट्रेंडिंग साड्या असतात त्यासुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि किमतीसुद्धा अगदी कमी आहे. म्हणजे पन्नास रुपयापासून साड्यांची किंमत सुरू होती आणि मग ती तुमच्या घेण्यावर वाढत जाते. पण बाहेरच्या मार्केट म्हणजे बाहेर दुकानात घ्यायला गेलात तर त्या रेटपेक्षा नक्कीच इथल्या साड्या कमी किमतीत तुम्हाला भेटतील आणि व्हरायटीजसुद्धा आहे शिवाय. आणि ऑप्शन म्हणून तुम्ही बऱ्याच दुकानं फिरू शकतात. खूप दुकानं आहे. एक मध्ये माधवबाग म्हणून मार्केट आहे, तिथे तुम्हाला बऱ्याच साड्यांच्या शॉप्स बघायला मिळतील आणि बार्गेनिंगसुद्धा करतात. सो तुमच्याकडे बार्गेनिंग स्किल असणं महत्त्वाचं. त्याच्यामुळे बऱ्याच किमतीत फरक पडतो. सो खूप छान वाटलं आणि फायनली मला पाहिजे तशी साडी भेटली आणि सिम्पल सोबर साडी मला हवी होती जी थोडासा वेस्टर्न लुक देईल. तर ह्या ही साडीचं पॅटर्न मला आवडलं, पण कलरमध्ये मी कन्फ्युजन मला होतं, त्याच्यामुळे मग दोन्ही साड्या अंगावर टाकून बघितल्या आणि नंतर मग डिसाईड केलं. फायनली मी स्काय ब्लू कलरची जी साडी आहे तीच घेतली, कारण जरा काहीतरी वेगळा कलर दिसत होता. पिंक वगैरे वापरून झालेला आहे ऑलरेडी. सो त्याच्यामुळे मग मी ही स्काय ब्लू कलरची साडी फायनल केली. आणि मग त्याच्यानंतर बार्गेनिंग कर करण्यासाठी काकांसोबत थोडंसं डोकं लावलं, कारण ते तर तुम्हाला करावंच लागतं कोणत्याही शॉपमध्ये जा, अगदी मोठा असो किंवा मार्केटमध्ये असो, पण मार्केटमध्ये गेल्यावर थोडंसं बार्गेनिंगमध्ये आणखी फरक पडतो. त्यानंतर मग आम्ही निघालो क्रॉफर्ड मार्केटला आणि बघू शकता ईदमुळे किंवा चौदा एप्रिलमुळे पूर्ण असं रस्त्यावर लायटिंग लावून छान डेकोरेट केलेलं होतं. इकडं आता आम्ही आलोय कार घ्यायला. तर सध्या कार मोठी तर नाही पण छोटी घेतोय, त्याचं कारण मी तुम्हाला सांगते पुढे. पण छान आहे, सगळ्या गाड्या आहेत मोठ्या मोठ्या, बाईक वगैरे सुद्धा आहे. ही बाईक छान वाटते मला,
हम्म.
मस्त आहे ना, एकदम प्रॉपर असं वाटतं, मोठाच आहे.
<laughs> ये बाईक
मोठ्याचा असा प्रश्न आहे की हिला ठेवायला जास्त जागा लागेल, परत खाली न्यायला आणायला ते इतकं पोर्टेबल नसेल, आणि ही फार इझी होऊन जाईल आणि कुठं पण खेळायला पण इझी होईल जागा ही. कुठं जायचं जरी असेल फोर व्हीलरमध्ये नेऊ शकतो.
ये कितने साल तक है?
इथं कन्फ्यूज होतंय कोणती गाडी घ्यावी नेमकी. बरं तरी टॉईजमध्ये घेतोय, ॲक्च्युअलमध्ये घ्यायला तर आणखी कन्फ्यूज होऊन जाईल.
ॲक्च्युअली गाडीच आपण फायनल करतो ना, ही घ्यायची ती घ्यायची.
अच्छा, मला तर ही जास्त आवडली आहे ही वाली बाईकमध्ये. आणि योगेशचं म्हणणं ही अशी मोठी, पण याचे फायदे खूप आहेत. जसं की आपण कुठं पण येताना कारमध्ये वगैरे टाकून नेऊ शकतो खेळायला, मुलांना ठेवायला पण जागा कमी लागते आणि इझिली खेळता येते त्याच्यावर. हे थोडं कॅरी करणं अवघड होऊन जाईल जरा ह्याला. छान आहे. बाकी छोट्या मुलांच्या पण मस्त मस्त खेळण्या आहेत तिथे. ला एकदम लहान मुलांसाठी पण वॉकर आहे, असे मोठे जिप्सी वगैरे.
तर मुंबईच्या मार्केटमध्ये फिरताना ना, माईक जरा जवळ घेते. मुंबईच्या मार्केटमध्ये फिरताना तीन गोष्टी नक्की सोबत घेऊन या. एक म्हणजे पैसा, ते जर लागतंच, गरजेचं आहे. दुसरं म्हणजे वेळ आणि तिसरी गोष्ट म्हणजे एनर्जी. खूप एनर्जी लागते, खूप पाय दुखतात. आम्ही खूप
खूप खूप क्राऊड आहे कंटिन्युअसली इथं, रश आहे बाईकची, कंटिन्युअसली हॉर्न मारत चालता आणि लोक लोकांचं हां लोकांचे आवाज प्लस त्यात खूप इरिटेट झालोय मी तर.
आवाजाने इरिटेट झालंय
त्यामुळे ज्याच्यामध्ये एनर्जी त्यानेच फक्त इथं मुंबईच्या मार्केटमध्ये यायचं, माईकवर धरतं.
आणि खूप वेळ खूप वेळचं फिरतोय, आता थकलोय, थोड्या वेळात निघू, आता जेवण करू.
छान छान पर्सेस आहेत, बघू शकता. फक्त टू फिफ्टीला मी शॉपिंग नंतर खूप भूक लागलेली म्हणून आम्ही गेलो मिल्कशेक प्यायला. सध्या मँगोचं सीझन आहे, सो मस्त थंडगार मिल्कशेक पिलं आणि मग मरीन ड्राईव्हला गेलो. योगेश, कसं वाटतं मग थकून इकडे येऊन बसायला?
शांत पीस पीस भेटतो इकडे, पीस.
दिवसभराची पीस भेटतो का?
तुम्ही बघू शकता आता या साईडला एक्झॅक्टली आपण वानखेडे स्टेडियमच्या बाहेर बसलो.
आणि सोबत आम्ही आणलेलं आहे सँडविच पार्सल आणि मस्त असं समुद्राच्या बाजूला बसून सँडविच खाणार आहोत आता.
चांगलं नाही होत बाई.
छान आहे, छान दिसताय तुम्ही. फक्त तुमचे डोळे जास्त लाल येत आहे.
वाटन की ड्रिंक केलेली.
<laughs> खूप छान आहे बघा तुम्ही, इकडं खूप छान वाटतंय आणि सगळे पब्लिक वगैरे मस्त इकडं असं
बस की आता बंद कर ना. तुला कसं वाटतंय?
छान. आणि माझे पण फार पाय दुखत होते. आता इथे येऊन मला ऍक्च्युली नेहमीच आवडतं इकडे येऊन बसायला, समुद्राच्या बाजूला एकदम मस्त.
तुम्ही बघू शकता तिथे मुंबई इंडियन्सचं हे बनवलेलं आहे लोगो आणि तो समुद्रामध्ये तयार केलेला आहे. मेन म्हणजे इथे बॅक साईडलाच वानखेडे स्टेडियम आहे आणि सर्व क्रिकेटर इथंच स्टे करत असतील मे बी.
भैया, सँडविच सोबत मस्त आम्ही आता घेतलेली आहे कैरी. जेव्हा पण आम्ही इथे येतो ना बसायला, कैरी नेहमी घेतो, खूप आवडतं इथले मस्त मसाला कैरी. आणि योगेशला खूप भूक लागली, त्यांना कंट्रोलच होत नाहीये भूक.
गाईज, इकडं काहीतरी आहे, योगेशला खूप वेळाचं तुम्हाला ते दाखवायचं आहे, कारण त्यांच्या फेवरेट I P L टीमचं तिकडं त्यांनी काय काय लावलंय बॅनर, समुद्रामध्ये बॅनर टाईप लावलेलं मुंबई इंडियन्सचा.
पोस्टर पोस्टर नाही, लोगो.
पण रात्रीच्या अंधारामुळे ते जे तिकडचे लाईट्स आहेत ते एकदम फ्लॅश होत आहे आणि ते व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि योगेशचा खूप वेळचा प्रयत्न चालू आहे, कारण एक तर समोर मुंबई इंडियन्सचे ते खूप मोठे फॅन आहे, बॅनर आहे, आणि इकडं मागे जर तुम्हाला दिसत असेल तर ते आहे वानखेडे स्टेडियम.
Holding holding
आणि उद्या आहे चेन्नई आणि मुंबईची मॅच.
Mumbai C S केची मॅच.
सो योगेशचा गेस आहे की योगेशचा गेस आहे की हे जे मागे हॉटेल्स वगैरे दिसत आहे इथेच प्लेयर्स असावेत, असं गेस आहे फक्त.
Cheers for Mumbai Indians.
हे बघा गाईज, इकडे काल आणलेला शर्ट साहेबांचं चालू आहे ट्राय करणं आणि लगेच थोडंसं स्टाईल पण मारताय, हो की नाही? छान दिसतोय shirt by the way, माझी चॉईस आहे ही, ही पण माझी चॉईस आहे आणि ही पण माझी चॉईस आहे.
मग thank you. Sky blue colour सांगितला होता, नंतर मग मला व्हाईटकडे लक्ष गेलं, त्यामध्ये पॉपकॉर्न पॅटर्न.
<laughs> हां, पण छान वाटतोय. हां, हे पॅटर्न जर तुम्हाला बघायचं असेल ना, थोडंसं वेगळं आहे काहीतरी, असं क्रश मटेरियल आणि पॉपकॉर्न एकदम लाईट वेटेड आहे आणि घालून पण असं अंगाला चिपकत वगैरे नाही, खूप छान वाटतंय. बाय the way व्हाईटमध्ये छानच वाटतात मुलं जनरली, पण मस्त वाटतं एकदम. काय स्टाईल मारताय त्याच्यावर, मस्त ब्लॅक जीन्स पण जातीये, सो छान वाटतंय.
Thank you.
Nice. Yes. तर काल खूप शॉपिंग केली आम्ही आणि त्या पूर्ण शॉपिंगमधनं योगेशने फक्त एकच शर्ट घेतलं बिचाऱ्याने, आणि माझी खूप शॉपिंग झालेली आहे. तर मला ती शॉपिंग तुमच्यासोबत दाखवायला खूप आवडेल, कारण मुंबईमध्ये येण्यात म्हणजे मुंबईमध्ये आल्यानंतर ही सग बऱ्याच गोष्टी आवडल्या, त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ नक्की बनवणार आहे मुंबईतला माझा अनुभव. पण मुंबईतल्या मार्केटमुळे मी जाम खुश आहे, कारण खूप युनिक गोष्टी मिळतात, प्लस खूप कमी रेटमध्ये मिळतात. सो म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू मी आज जी शॉपिंग काल जी शॉपिंग केलेली आहे ती. आणि मेन म्हणजे जी गोष्ट आम्ही काल घ्यायला गेलेलो, गाडी किंवा टॉय बाईक किंवा कार, तर ती आम्हाला घ्यायची होती योगेशच्या दादाच्या मुलासाठी, कारण त्याचा बर्थडे आहे येत्या शनिवारी. सो आम्ही गावाकडे जाणार आणि त्याचा फिफ्थ बर्थडे आहे, सो आम्ही त्याच्यासाठी कार किंवा बाईक घेणार होतो. पण आम्हाला ह्या किमतीत इथे ज्या किमतीत ती मिळत होती कार किंवा बाईक, सेम किंमतमध्ये आम्हाला संभाजीनगरला पण भेटत होती. दादा तिकडे जाऊन बघून आले होते. तर मग विचार केला दोन्हीकडे पण जर सेम किंमत असेल तर इथून मुंबईवरून संभाजीनगरला न्यावा, प्लस ट्रान्सपोर्टचा खर्च, मग त्याच्यामुळे आम्ही तिकडेच घ्यायचं ठरवलं तिकडे गेल्यानंतर. सो ते आता स्किप झालं. बाकी जी माझी शॉपिंग झाली आणि मेन म्हणजे जी एवढ्या दिवसांपासून मी साडी शोधत होते ती पण मला भेटलेली आहे. रेडी टू वेअर नाही घेतली मी, पण छान घेतलेली आहे. सो तुम्हाला मी आता दाखवते. तर आता सुरुवात करते मी अगोदर साडीपासनं. सो कलर मला अतिशय आवडतो. तुम्ही व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल मागच्या क्लिपमध्ये तर दोन साड्या मी कन्फ्यूज होते, म्हणजे क कलरमध्ये कन्फ्यूज होते, पण बेबी पिंक कलर तर थोडंसं कॉमन झाला, म्हटलं हा घेऊ, खूप फ्रेश वाटतोय. ह्यातला लॅव्हेंडर कलर पण खूप छान वाटतो, पण तिथे अवेलेबल नव्हता, सो मग मी हाच घेतला. आणि बघा असं पूर्ण साडीवरती लायनिंग्स वगैरे आहे आणि फक्त बॉर्डर आहे अशी मस्तपैकी आणि खूप छान वाटते. व्हिडिओमध्ये मला माहीत नाही कसा येतोय याचं, पण ॲक्च्युअलमध्ये खूप छान दिसते साडी आणि पूर्ण साडी सिम सिम्पल आणि सोबर आहे. आणि नाईटचं जर कुठला कार्यक्रम असेल, ऑब्व्हियसली बर्थडे आहे तर मी तर बर्थडेला घालणार आहे ही साडी. सो येस, खूप छान वाटते आहे. आणि ही मला मिळालेली आहे one thousand and eight hundred. बाहेर शॉपमध्ये थोडीशी महाग मिळेल, पण मुंबईचं जे मार्केट होतं भुलेश्वर मार्केट, तिथे मला जरा ही स्वस्त पडली. सो ही एक साडी घेतलेली आहे. आणि दुसरं म्हणजे योगेशचं तुम्ही शर्ट तर बघितलं असेल, ती एक शॉपिंग होती. त्यानंतर मी घेतलेल्या आहेत ह्या मिरी पेन्स आणि खूप छान आहे, तुम्ही बघू शकता एवढं छान आणि युनिक डिझाईन आहे, मला खूप आवडला. बघा प्रत्येकाचं डिझाईन मस्त आहे. आणि खरं सांगू तर माझ्याकडे मिरी पिनच नव्हती, सो मला असं वाटत होतं किती घेऊया आणि किती नाही. हे पर पीस मला भेटलेलं आहे थर्टी रुपीजमध्ये आणि ही एक आवडलेली आहे, सो ही एक घेतली, ही फिफ्टी रुपीजची आहे, बाकी सर्व ह्या थर्टी रुपीजच्या. बघा खूप छान वाटतं. आता नेक्स्ट टाईम गेले की मी आणखी माझं कलेक्शन वाढवेल, पण सध्या इतकंच ठीक आहे, कारण जास्त साडी घालणं होत नाही. त्यानंतर मी घेतलेली आहे रिंग, काहीतरी युनिक आहे. योगेशला ही आवडली नाही, पण मला खूप आवडली, कारण युनिक वाटतं काहीतरी, सो मी ही घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही एक घेतलेली आहे, असं वेस्टर्नवर पण जाते आणि ट्रेडिशनलवर पण, सो ही एक घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ही एक आणखी रिंग, ही पण एक छान वाटते. त्यानंतर हे इयरिंग्स म्हटलं ह्या साडीवरती मॅचिंग होतील आणि काहीतरी छान पण वाटेल, म्हणून सिम्पल आणि सोबर अशी इयरिंग्स. आणि त्यानंतर घेतलेलं आहे हे एक क्लचर, छान वाटतं केसांमध्ये. माझ्याकडे ऑलरेडी एक होतं पण ते छोटं होतं आणि त्याचे हे लटकन पण छोटं होतं, म्हणून मग हे एक मोठं घेतलेलं आहे. अशी माझी ही शॉपिंग आहे. आणि याच्याशिवाय आणखी एक व्हॅक्यूम क्लीनर पण घेतलेलं आहे छोटं मार्केटमध्येच, क्रॉफर्ड मार्केटमध्ये. सो ते आता वर ठेवून दिले लगेच योगेशने. पण ही आमची शॉपिंग होती. सो कसं वाटलं व्हिडिओ सांगा नक्की. आणि आपले सबस्क्रायबर आजकाल छान वाढत आहे, रिस्पॉन्स चांगला येत आहे, पण लोक कमेंट आणि लाईक करत नाही आहे. सो प्लीज ते सुद्धा करा. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.